भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने युवा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेला हजारो विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यांच्या हस्ते या मॅरेथॉन स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर त्यांच्याच उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता की ते म्हणाले की देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व स्पर्धकांना त्यांनी शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांनी जी माझ्याकडे मागणी केली आहे की आम्हाला सरावासाठी ग्राउंड उपलब्ध करून द्यावे, यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही ग्राउंड उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी मी जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासनाला सूचना केल्या असून लवकरच विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होतील असा विश्वास अशोकराव चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. दिनेश येरेकरसह Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
युवा मोर्चाच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल?
आज अ, प- देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी अ, यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने नमो मॅरेथॉन स्पर्धा ही नांदेडमध्ये युवा मोर्चाच्या वतीने शशिकांत क्षीरसागर, अमर राजूरकर आणि सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केली. आपण पाहिलं की हजारोच्या संख्येने सर्व तरुणाई याच्यामध्ये सहभागी झाली. अ, आपण पहिलं, द्वितीय आणि तिसरं पारितोषिक मुलांचं वेगळं, मुलींचंही वेगळं आयोजित केले आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व याच्यामध्ये सामील झाले आणि फार यशस्वी कार्यक्रम झाला. मुलांना आवडणारी ही स्पर्धा आहे आणि मोदी साहेबांच्या अ, एकंदरीत अ, यशस्वी कारकिर्दीला या ठिकाणी अभिवादन करण्याकरता ही झालेली स्पर्धा आहे. मोठ्या प्रमाणात उत्साह मोठ्या तरुणांमध्ये आहे. अ, केंद्र सरकारने अ, या क्रीडा क्षेत्राला सुद्धा फार मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. खेलो इंडिया आणि अन्य खेळाच्या माध्यमातून सुद्धा सरकारला प्रोत्साहन देत आहे आणि नांदेडला होणारी स्पर्धा अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात पार पडली.
साहेब, ना- नांदेडच्या विद्यार्थ्यांमधून आपल्याकडे एक मागणी होत आहे वारंवार की आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून द्यायला.
आपण पोलीस भरतीसाठी तरुणांना मला भेटले ते मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रही दिलेलं आहे की अ, तरुणांना त्या ठिकाणी अ, प- सराव करण्याकरता ग्राउंडची उपलब्धता, अ, शाळेचे क्रीडांगण आहेत, क्रीडा संकुलं आहेत, ते आपल्या स्टेडियम आहे, सर्वत्र आपण अ, परवानगी दिली पाहिजे. महिनाभर दीड महिनाभर त्यांना प्रॅक्टिस करता आली पाहिजे, जेणेकरून भरतीमध्ये ज्या प्रक्रियेमध्ये जे काही निकष आहेत ते आपल्या पात्रता हो- होण्याकरता त्याचा फायदा होईल.
धन्यवाद.